sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सावंतवाडीतील बांदा गावाची ओळख आता घुबडांचे गाव अशी होऊ लागली आहे. कारण बांदा गावात तब्बल आठ प्रजातींच्या घुबडांची नोंद झाली आहे. पक्षी अभ्यासक प्रवीण तोरसकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी या घुबडांच्या प्रजातींचा शोध लावला आहे.
आवड होती अ, पक्षी बघण्याची, पक्षी निरीक्षण करण्याची लहानपणापासून मला आवड होती. त्यामुळे मी माझ्या मित्रांसोबत फिरत असताना अ, बऱ्याच प्रकारची घुबडं आम्हाला त्याचे आवाज रात्रीचे ऐकू यायचे. अशा वेळी ते तिथपर्यंत आम्ही जायचो, ती शोधायचो. अशी आम्ही शोधता शोधता आम्हाला जवळपास सात प्रकारची घुबडं म- आम्हाला मिळाली आणि त्याचे आम्ही आवाज रेकॉर्ड केले, त्याचे आम्ही फोटोज काढले. अशा प्रकारे एक अ, अ, घुबडांचं गाव अशी ओळख निर्माण झाली. आमच्याकडे येणारे बरेच असे पर्यटक येतात, अ, त्यांनीच हे नाव ठेवलं आहे घुबडांचं गाव म्हणून, कारण अशी सात प्रकार एकाच ठिकाणी मिळणं हे खूप कठीण असतं. कारण वेगवेगळ्या हॅबिटेट आहे आमच्याकडे. एक म्हणजे नदी आहे, अ, जंगलं आहेत, त्याच्यानंतर शेती आहे, त्यामुळे अशी सगळी घुबडं ही त्या ठिकाणी मिळतात. अ, सात घुबडं सात प्रकारच्या घुबडांपैकी सांगायला गेलं तर एक brown fish owl, brown wood owl, brown hawk owl, spotted owlet, jungle owlet, Indian scops owl अशी सहा ते सात प्रकारची घुबडं आम्हाला मिळतात. सिंधुदुर्गात जवळपास दहा प्रकार मिळतात, त्यापैकी सात प्रकार हे फक्त एका आमच्या गावात आहेत. अ, ओके. अ, सिंधुदुर्गात कसं आलं की मोपा एअरपोर्ट झाला आहे. मोपा एअरपोर्ट झाल्यामुळे बरेच लोक ही आपल्याकडे सिंधुदुर्गात येऊ लागली आहेत. अ, खास करून बांद्यामध्ये ही घुबडं बघायला नेहमीच येत असतात. त्याच्यामुळे आम्ही ह्या लोकांना ही सगळी घुबडं दाखवत असतो. अ, पर्यटन वाढीसाठी अ, ही खूप एक महत्त्वाची गोष्ट आहे, कारण तीन चार वर्षात हे पर्यटन खूप वाढलं आहे, पक्षी पर्यटन खूप वाढलं आहे. त्याच्यामध्ये जर आपण हे जंगलं वा-, राखली, अ, हे देवराया राखल्यात तर ही घुबडं वाचू शकतात आणि आपण ह्या पर्यटनासाठी खूप त्याचा उपयोग करून घेऊ शकतो.
पण हे अ, पर्यावरणाने समृद्ध असा हा भाग, जिथं बायोडायव्हर्सिटी, जैवविविधतेने संपूर्ण असलेला हा भाग, जिथं प्राणी, वनस्पती अशा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या असलेला हा भाग, पण हा भाग आता एकदम संकटात आलेला आहे. कारण इथं ज्याला विकास म्हणतात, ज्याला आम्ही विनाश म्हणतो, तो विनाश इथपर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळे इथं कन्स्ट्रक्शन व्हायला लागलंय, अ, रस्त्याची रुंदीकरण व्हायला लागलंय आणि ह्या सगळ्यामुळे अ, इथलं जे पर्यावरण आहे ते धोक्यात आलेलं आहे. म्हणजे इथले जे इंडिजिनस प्राणी आहेत, वनस्पती आहेत, त्या सगळ्यांचे हॅबिटॅट जे आहेत ते नाहीसे झालेले आहेत आणि याचे परिणाम, दूरगामी परिणाम या भागावरती अ, होणार आहेत.
एका बाजूला जिल्ह्यातील सर्वात मोठी तेरेखोल नदी तर दुसऱ्या बाजूला सह्याद्री आणि त्याच्यामध्ये असलेले निसर्गसंपन्न व जैवविविधता लाभलेले बांदा हे गाव होय. या गावाची ओळख आता घुबडांचे गाव अशी होऊ लागली आहे.
तब्बल आठ दुर्मिळ जातींच्या घुबडांच्या प्रजाती पक्षी निरीक्षक व अभ्यासक प्रवीण तोरसकर व त्यांच्या टीमने या प्रजातींना शोधण्याचे काम केले आहे. गेल्या वर्षभरात बांदा व परिसरात एकशे पंच्याहत्तरहून अधिक पक्ष्यांच्या विविध प्रजातींचा शोध घेण्यात आल्याने बांदा हे पक्षी निरीक्षकांसाठी पर्वणी ठरत आहे. या भागात मासेमारी घुबड, तपकिरी वनघुबड, जंगली पिंगळा, ठिपकेवाला पिंगळा, बहिरी घुबड, शृंगी घुबड, बेडूकमुखी घुबड, कंठेरी शिगळा घुबड, गव्हाणी घुबड या घुबडांच्या प्रजातींचा समावेश आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.